बटाट्याला हिंदीतून म्हणतात आलू. राजेंद्र शेठ दिसतात भोळे पण आहेत खूप चालू.
टाळ्या वाजू पब्लिक डिपार्टमेंट समोर उखाणा बाबा भारी होता. बटाट्याला इंग्लिश मध्ये म्हणतात
बटाट्याला हिंदीमधून म्हणतात आलू. राजेंद्र शेठ दिसतात भोळे पण आहेत खूप चालू.
म्हणजे एखाद्या दिवशी मोबाईल सापडला असेल असं मला वाटतं.
स्वतः गणेश नन्नवरे.
बर, ते झालं. एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवू देत. एकदा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भैया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे. बिलकुल तो उखाणा चालणार नाही. हा, ह्या पूर्ण असं जणू काहींना पुस्तक लिहायला लावलं, एवढं विचारात पडल्यात त्या. बोला,
केले होतं उखाणे, ते कुठं लक्षात?
लग्नाला किती वर्ष झाले?
एकच वर्ष झालं.
मग ताजच आहे की. आता इथे पन्नास पन्नास वर्ष लग्न झाले, त्यांना उखाणे पाठ नाहीत म्हणून तुमचं एकच वर्ष झालं आणि पाठ नाही झालं. कशात काहीतरी मिसळ म्हणून टाका. का बसू बसू थोडा वेळ
थांबा, आठवू द्या.
मी शिकवतो तुम्हाला. हा, ओके, जमतंय. चांगला शिकवतो पण नीट ऐका, त्याचा गैरसमज नाही करून घ्यायचा, शब्द नीट ऐकायचे. रेडी? वाटाण्याची केली भाजी. हा नाही म्हणायची, तिथे गॅस आणून ठेवलाय ताईंनी म्हणून हा म्हणून पिटवून देता का? रेडी? वाटाण्याची केली भाजी, त्यात खोबरं घातलं किसून किसून.
वाटाण्याची केली भाजी, खोबरं घातलं किसून किसून,
किसून किसून नसते, किसून किसून असते. कोणाचं लग्न करून वाटोळ केलं बिचाऱ्याने काय माहिती. त्यात खोबरं घातलं किसून किसून,
खोबरं घातलं किसून किसून, आमचे हे गेले,
आमचे हे गेले रुसून. हे म्हणजे नवऱ्याचं नाव घ्या ना. म्हणजे मी तुमच्या ह्यांचं नाव कशाला घेऊ, लग्न तुम्ही करून मोकळे झाले. आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले रुसून,
अगं हे म्हणजे नवऱ्याचं नाव घ्या ना. यांना पुणे आणलं पहिले नेऊन सोडा घरी. हा, मग माघारी घ्यायला येणार नाहीत का?
ते सोडून गेले.
हा, मग त्यांचं नाव घ्या. आमचे हे गेले रुसून आणि कुत्र्याने घेतलं चाटून भाजीला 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 भाजीला.
आमचे गणेश गेले रुसून.
यांच्याच मनात वाईट आहे हो. सर हाईच खोला हो, बेस भरपूर झाला. या, नमस्कार. तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? हा का? एवढं तुम्ही तयार होणार जर हसून बोला ना. हा, नाव
रिंकू गौतम जगताप.
बर. पुढे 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 काय जंगली रणनीती अंगा महाराज. तर म्हटलं पुढे काय, तर पुढे काय, पुढे उखाणा घ्यायचा आहे. हा, जर उखाणा नाही आला तर मी आउट करणार डायरेक्टली. पण खूप सारे बक्षीस आहेत. बोला.
हा बोला.
हर्षदा भगवान म्हस्के.
हर्षद भगवान मस्के. बर, पुढं
इथे सजलं मायडव त्याला सध्या तरी लाइटिंगचं तोरण.
काय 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 काय?
इथे सजलंय मायडव त्याला सध्या तरी लाइटिंगचं तोरण. भगवान रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं कारण.
बरं, एकदा एकदा उखाणा. हा,
गायत्री निलेश मोकळ.
छान मेकअप वगैरे छान झाला, आता उखाणा पण छान घ्या. हा,
गुलाब आहे काटेरी, मोगरा आहे सुगंधी, निलेशरावांच्या सहवासात मी आहे आनंदी.
क्या बात है. बोला माऊली, काय म्हणता?
काही नाही.
बरं बरं बरं, जेवण झालं नसेल तर अजून एकदा करून या. नाव सांगायचं की दुसऱ्यामध्ये काय नाही, निवांत आहे सगळं. हा
पूजा विवेक आहेर. पूजा विवेक आहेर.
बरं, पुढे.
गर्व नाही रूपाचा, मोह नाही पैशाचा, विवेक रावांसंगे संसार करेल सुखाचा.
तुम्ही काय पोलीस भरती आले का? परेड सावधान, फुल पोलीस भरतीच्या तयारीत आहेत. हा,
कीर्ती शिवम आहेर.
स्पीकर फाटलाय तुमचा. बोला.
कीर्ती शिवम आहेर.
बरं, पुढे.
मिठूरायांच्या दारी गजर हरिहरीचा, शिवमरावांचं नाव घेते होम मिनिस्टर आज नांदगावकरांच्या दारी.
क्या बात है. वहिनी त्याच करा ना. हो, तुम्हाला हे माहित आहे का, महिलांमध्ये चार एक भारी टॅलेंट आहेत बरं का. ते सांगतो माझं ऑब्झर्वेशन, आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. हे सिंगल खाली आलं, एवढं करायचं, हे असं आलं असं करायचं. ज्याने ज्याने स्ट्रेटनिंग केलेलं असतंय ते बिचारे, ज्याने ज्याने ॲब्रो केले ते दिवसभर तोंडाने नाही बोलत, एवढंच बोलतात. त्याच्या नाही बर. हा, आवाज बरोबर सेट झाला, बदलू नका. हा,
केळी घेते सोलून, पेरू घेते पिळून, हनुमंतरावांचं कुंकू लावते कोरून.
क्या बात. हा बोला वहिनी, आवाज घुमायला लागला वाटतं, काय तुम्ही चेंजेस केले आता. हॅलो चेक. हा,
माया राजेंद्र भालेराव.
तुम्हाला माहितीच गरज नाही. काय खणखणीत आवाज आहे. म्हणजे आता हे गिरणा धरणाचं पाणी इकडे आल्यावर चार गलीतल्या माणसाला ओरडून सांगू शकते पाणी आलं. हा,
बटाटाला हिंदीतून म्हणतात आलू, राजेंद्र शेठ दिसतात भोळे पण आहेत खूप चालू.
टाळ्या वाजून एक पब्लिक डिपार्टमेंट समोर उखाणा बाबा भारी होता. बटाट्याला इंग्लिश मध्ये म्हणतात
बटाटाला हिंदीमधून म्हणतात आलू, राजेंद्र शेठ दिसतात भोळे पण आहेत खूप चालू.
म्हणजे एखाद्या दिवशी मोबाईल सापडला असेल असं मला वाटतंय, कारण की मोबाईल हातात सापडला की लय प्रॉब्लेम होतो, बाकीचं काही नाही.
खऱ्या प्रकाश बरोबर आहे का? पासवर्ड टाकायचा,
पासवर्ड टाकून ठेवायचा. हा,
प्रियांका विशाल आहेर.
आहे. हा, पुढं.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी.
एवढं स्लो स्लो म्हणलं पोचायचं का हो तुम्ही देवाला? साडेतीन शक्तीपीठ फिरायचे तुम्हाला.
जेजुरीचं खंडेराया, तुळजापूरची भवानी, विशाल पाटलांचं नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
बरं झालं बाया. इकडं हा ना, काय विचार या. हा कलर टीव्ही हो हो दिसतंय ना, पण ते सोडावं लागेल नारळाचं झाड.
माझाच आहे.
हे ह्याच तर कसं करायचं? हा,
माझं नाव शुभांगी कुशाल शेवरे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव अंजुमताई कांदे. हा, ज्यांनी ठेवलं त्यांचं पण सुहास अण्णा कांदे. पुढे
व्हिडिओ.
नको नको, ते साऊंडवाले म्हणजे देऊ नका, शॉक लागेल. हा,
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी.
यात भांडणं कोणासंग होतात? होतात ना, बघा पटलं त्यांना, त्यांना पटलं ते. हा, कोणा संग?
कुशालरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. हा,
माझे नाव आरती राजेंद्र चव्हाण.
बरं, माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. हा, त्याच्या पुढे
दारी होती तुळस, तुळशीला घातलं पाणी. आधी होती आईबापांची दाणी, आता झाली राजेंद्ररावांची राणी.
या, बोला.
Kritika Rakesh Dagade.
Kritika Rakesh Dagade. हा,
Four plus five is equal to nine. Rakesh is very fine.
क्या बात. जी बोला.
साधना कुणालजी कासलीवाल.
कासेवार, कासलीवाल, ओके. हा,
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, शेवटी तर त्यांना अहोच म्हणायचं.
कोण म्हण? पिंकीचे पप्पा म्हणतात ना, सोनीचे पप्पा. अहो वहिनी बरोबर आहे ना? अहो कोण म्हणते आता? अहो सदाशिव पेठमध्ये म्हणतात पुण्यात.
अ, चांदी का तबक म पान रो बीडो, चांदी का तबक म पान रो बीडो, कुणालजी का नाव से पेनू हीरा रो चूड़ो.
क्या बात है. कळलं का काय तुम्हाला?
अमृता दिशु.
अरे हे ह्यांना कळलं का? हे काय म्हणले? इन्होंने क्या सांगा वो समझे का नहीं?
नहीं, मेरे को मराठी नहीं आता.
हा, अरे देवा, मग ह्यांना तर कुठे मराठीत, मग हिंदीतच उखाणा होता की. तिकडे अहो ह्यांची स्टाईल वेगळी आहे बरं का. जी बताइए.
अमृता दिशु जैन.
और उखाणा, ए, उखाण्याला हिंदीत काय म्हणते ते वहिनी? उखाण्याला काय म्हणते हिंदीत?
शायरी.
शायरी. हा, तू शायर है.
एक जुर्म करके हमने चाहा था मुस्कुराना, एक जुर्म करके हमने चाहा था मुस्कुराना, जिंदगी क्या लुट गई तुम पे खजाना.
अहो पण तुमच्या
नावच घेतलं नाही की. उनका नाव लेके मध्ये ऐसा लिहिणे का और इकडून तिकडून कुछ तरी मन की इन्होंने कैसा पाणी राणी करा वैसा विसरून. वहिनी सांगा की काहीतरी.
काय सांगू?
द्या शिव्या दोन चार.
त्यांना समजणार नाही. मराठी समजत मराठी समजत
हा मग उखाणा उखाणा म्हणा की त्यांना. त्यांना सांगा उखा. ए, रुको रुको रुको. हा
मलाच नाही येत.
आंधळ्यापाशी कुत्रं दळत काय म्हणतात तसं झालं. अरे उखाणा रहता है. हा ऐसा काहीतरी म्हणणे का. वहिनी काय म्हणते तू?
नवऱ्याचं नाव घ्या.
हा नवरे तुम्ही थांबव जरा, त्यांना शिकवू द्या. हा नवऱ्याचं हा नवऱ्याचं नाव घ्यायचं.
नाव घ्या.
तुम्ही आउट होता. नवऱ्याचं नाव लेणे करायचं आहे.
हस्बैंड का नाम लो. हस्बैंड का नाम लो.
हा इंग्लिश पण येतं ह्यांना. हजबंड का नाम लो.
पति का.
हा पती का लिहो, चाय पत्ती का भी लिहो. हा हा पण लो.
परलो.
हा त्यांना कोणी कुठं आणलंय ताई? पहिले म्हणजे नवरे का नाव लिहो, पुन्हा म्हणजे हजबंड का लिहो, आम्ही पती का लिहो.
जो आता हो लो.
दिसू जैन.
दिसू जैन.
का आधार कार्ड छापता का त्यांचं?
उखाण्यात म्हणा.
काही नाही. हो काय म्हणलं माहिती का बाई, उखाण्यात म्हणून मोकळं कर मला. तसं असतं का म्हणायचं?
मैं सिखाता, मैं आगे आगे बोलता, तुम मागे मागे बोलो. जमेगा? आओ आगे. हाँ मैं सिखाता, मेरे को आता हिंदी में. सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
मोटी सूटकेस है, माहेर को जाने का है. आवाज मोठा काढो. हाँ सूटकेस. हाँ वही बोला कि सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में आईना,
सूटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारे उनका
उनका म्हणजे नवरे का म्हणा की नवरे का नाव लेने का उनका म्हणजे हमारे उनका कहना,
हमारे दिसू जी का कहना, हरदम फैशन में रहना.
हरदम फैशन में रहना. इसको उखाना बोलते. अब तेरा क्या होगा कालिया?
तुम्ही बिचारी त्यांना चार वेळा म्हणली, शेवटी काय म्हणली माहितीये का वहिनी? खरं बोलले तर बक्षीस देते.
एकदा चौखाना घे, आम्हाला मोकळं करा.
बाई टेकलं का बाई घेऊ कर कर मोकळा असं म्हणलं त्या. हा हा बोला नाव.
Priya Jitendra Garud.
Priya Jitendra Garud.
One minus one equal to zero. Jitu is my favourite hero.
बरं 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 चांगलं इंग्लिश आणलं की वहिनीने. किती शिकले?
B Com.
हो लय शिकले ते की वहिनी,
चेहऱ्यावर वाटत नाही त्यांच्या.
अश्विनी अजय आयनोर. इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, अजयरावांचं नाव घेते, आयनोरांची सून.
धन्यवाद.
जेवले का? तसं नाही हो, माणसाने खाऊन पिऊन राहिलं पाहिजे म्हणून. हा,
भाग्यश्री महेश चौगुले. मंगळसूत्र आहे सौभाग्याचा दागिना करा.
त्यांनी सर्च केलंय, झूम करून ठेवलंय. हा,
महेश रावांचे नाव घेते, जपते मराठी परंपरा.
धन्यवाद. अरे तू पोरं तर सांभाळणार ही सगळी. हो कसे बसले ते, युट्यूबला टाकायचा व्हिडिओ कसं दिसेल ते बघ. अरे उठा इकडे बस.
तुका लावण्याचा प्रोग्राम काय बसला, दोन्ही पाय घासून बसलाय. मागे घे, पिछे बैठ बिस्किट पुढा देता तेरे को. जा जा तिकडे बाबा, ते दोन्ही पायावर पाय टाकून बसलाय.
तुमचा आहे का? सेम आहे कलर टीव्ही तुमचा. हा ए तर आणि आणि हा ह्याला पासवर्ड आहे का? हा हा द्या की पासवर्ड टाकून. हा गुगल पेचा बी सांगा त्याला. हा
ए बाबा त्या पोराला दे, तू कुठे घेऊन चालला?
काय घेतला
खाना घेतला का? बरं बरं. हा या.
शीतल विकास जाधव. हिमालय पर्वतावर पडल्या बर्फाच्या राशी.
त्यामुळे थंडी सुटले, धुकं होतं पहाटे मी आलो होतो तेव्हा. हा
विकासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद जी. बोला.
भक्ती भाऊसाहेब जाधव.
भक्ती भाऊसाहेब जाधव. पुढे.
शाकंभरी नदीच्या काठी.
कशाच्या?
शाकंभरी नदीच्या काठी.
कुठ कुठं आहे नदी? मी पहिल्यांदाच ऐकली. हो तुम्ही ऐकली का ही नदी? आहे का? कुठं आहे? अच्छा नांदगावचे. अरे देवा, सॉरी सॉरी. आबा तो बा मला नव्हतं माहिती. हा
शाकंभरी नदीच्या काठी नाग नागिनीची वस्ती. भाऊसाहेबांना माझ्यापेक्षा आयुष्य लाभो जास्ती.
हा वहिनी तुम्ही का बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? हा.
पल्लवी संतोष खैरनार. आईने वाढवलं, वडिलांनी पढवलं, संतोषराव.
आई आईनं वाढवलं, वडिलांनी बडवलं.
आईने वाढवलं, वडिलांनी पढवलं, संतोषरावांच्या होताच त्यांनी प्रेमाने वाढवलं.
ह्या बात चांगलंच घडवलंय है का नाही? या.
माधुरी चेतन जाधव.
तुमचं नाव माधुरी. बरं पुढं.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, चेतनरावांचं नाव घेते, सर्वांनी कान करा इकडे.
धन्यवाद. हाँ जी हाँ, आपका भी प्रॉब्लम है. हाँ
पूजा आशीष लोढा.
आगे.
चलती है गाड़ी उड़ता ही धूल.
सर्विसिंग को डालो, गाड़ी खराब हो गई है. हाँ पुढे.
चलती है गाड़ी उड़ता ही धूल, जब आशीष जी आते हैं तो बरसते ही फूल.
अरे वाह वाह. आओगे जब तुम मेरे साजना, अंगना फूल खिलेंगे. तुम्ही काही शॉपिंगला गेलते का? या या बोर्डामुळे दिसेल का? हा बोर्ड थोडासा इथे ठेवायचा का? चालेल का? इथे ठेवला तर पुन्हा आपण घेऊया इकडे. कोण आहे इकडे बाळ? ये तर तसंच कष्ट घ्या ना जरा. याच बाजूला ठेवा, पुन्हा आपण लावूया. हा कारण की इकडचं काही दिसत नाही ना. हा
दुर्गा संदीप आयरे.
दुर्गा संदीप आहिरे. पुढे शॉपिंगला गेले होते का?
आराध्य विनंती करू गणपती, साक्षी आहे महादेव पार्वती, संदीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है. हा जी.
किशोरी प्रवीण कन्नोर.
आगे.
नागपूरची संत्री, गोव्याचे काजू, प्रवीणचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
क्या बात है. बोला वहिनी.
कल्याणी जनार्दन बाविस्कर.
बर, पुढं.
माहेर माझे लाडके, सासर माझे आवडे, जनार्दन रावांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाचे.
धन्यवाद. One two three four.